ही मादी जी आहे ती एक विशिष्ट प्रकारचं लिक्विड सोडत असते आणि बघा त्या लिक्विडच्या वासाने, गंधाने अनेक नर हे मादीकडे आकर्षित होत असतात. योग्य प्रकारे बघा एका गोणीमध्ये रेस्क्यू केलेला आहे. आहेत का साप? Okay okay. तर मित्रांनो बघू आपण यांच्याकडे जुळणीचे साप आहेत. तर बघूया कोणत्या पद्धतीने रेस्क्यू करता येतात. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. हां हां, त्या बच्चे कुले तिकडे. तर बघा योग्य अशी काळजी घेऊन आपण दोन्ही पण साप रेस्क्यू केलेले आहेत. मित्रांनो बघा इंडियन रॅट स्नेक दोन्ही पण धामण जातीय साप आहेत. तर चला थोडं मोकळ्या वातावरणामध्ये घेऊन जाऊ. बघा चल तिकडे. तर मित्रांनो बघा आपण जे दोन साप बघताय, इंडियन रॅट स्नेक बघा धामण जातीय साप आहे. मित्रांनो बघा हा जो साप आहे खूप चपळ आणि खूप भित्रा असतो आणि उंदराच्या शोधामध्ये खूप काही अंतर तोडून येत असतो. म्हणून बघा आपल्या घराजवळ अडचण राहणार नाही, उंदरं असणार नाही आणि घरात बिळ सुद्धा असणार नाही, याची पूर्णपणे काळजी घ्यावी. कारण बेडकाच्या उंदराच्या शोधात हा साप आपल्या घराच्या आसपास येऊ शकतो. आणि सध्या उन्हाळा चालू आहे, या सापांचा मीटिंग पिरियड चालू आहे. एका ठिकाणी दोन चार सुद्धा असू शकतात. ही मादी जी आहे ती एक विशिष्ट प्रकारचं लिक्विड सोडत असते आणि बघा त्या लिक्विडच्या वासाने, गंधाने अनेक नर हे मादीकडे आकर्षित होत असतात. बघा अप्रतिम क्षण आपण कॅमेऱ्यामध्ये टिपलेले आहेत. आणि साईडला बघा धामण सापाचे जे सहा प्रकार असतात ते आपण स्क्रीनवर टाकत आहे. आणि धामण सापाबद्दल जी माहिती असते ती पण एक फोटो टाकत आहे. दादा आपलं नाव काय? कैलास दादा मोगल, गाव लखमापूर ना? लखमापूर मळ्याची वस्ती. बघा त्यांनी हे साप दिसता क्षणी आम्हाला बोलवलं. बघा इथं शेड आहे त्यांचं आणि शेडवर काही वस्तू नेता आणता नेतानी त्यांना हे आढळत होते. तर बघा आज आपण काळजी घेऊन रेस्क्यू केलेली आहे.
तर बघा, त्यांना आपण योग्य प्रकारे बघा एका गोणीमध्ये रेस्क्यू केलेला आहे आणि काही वेळातच बघा आवाढव्य अशा निसर्गाच्या दिशेने जंगलामध्ये रिलीज केलं जाईल. मित्रांनो बघा, व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि बघा, तुम्ही नवीन पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलची शोभा वाढला आणि बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून माझी नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल. जाऊया जंगलाकडे रिलीजसाठी. धन्यवाद. बघा, आवाढव्य असं जंगल आहे आणि दोन्ही पण बघा आपण त्वरित जंगलाच्या दिशेने रिलीज करत आहे. हे बघा, प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर. धन्यवाद.